श्री चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्व भक्तांचे चांगल्या इच्छा पूर्ण होऊन त्यांच्यावर सदैव स्वामी कृपा असो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी माझा अनुभव सांगणार आहे. मी सुरुवातीला 1001 घोरकष्टोत्तर स्तोत्राचा संकल्प केला होता. तुम्ही विचार की त्याचे नियम किंवा अटी म्हणजे कसं केलं काय, तर मी सांगते फक्त की संकल्प मी सोडला होता की 1001 मी घोरकष्टोत्तर स्तोत्राचा संकल्प करेन आणि ठराविक वेळ किंवा ठराविक दिवसात मी संपवून असं काही केलं नव्हतं, कारण माझा छोटा मुलगा 1.5 वर्षाचा होता. मग त्यामुळं मला ते काय म्हणजे ठराविक वेळ वगैरे काय जुळत नव्हतं, त्यामुळे मी काय वेळ वगैरे नाही करता म्हणजे फक्त मी 1001 घोरकष्ट स्तोत्राचा संकल्प केला आणि मी चालू केले. माझ्या सुरुवातीला एक 50 म्हणजे जितकं होईल तितकं मी लिहून ठेवायचे की मी किती जर झाले रोजचं रोज मी लिहून ठेवत होते, म्हणजे स्तोत्र किती झाले आपले. तर मग माझे 50-60 काहीतरी झाले असावे. तर त्यावेळेला मला असा अनुभव आला की खरी स्वामींची प्रचिती त्या दिवशी आली मला. ते कसं तर हरतालिकेची पूजा होती आपली त्याच्या मागच्या वर्षी. तर मी मंगळवारी चालली होती बघा. मग सकाळी मी उठले हरतालिकेच्या पूजे दिवशी, हरतालिकेची पूजा होती म्हणून मी रुद्राभिषेक करून घेतला. रुद्राभिषेक करून मग आपली मस्तपैकी हरतालिकेची पूजा वगैरे मांडली, पूजा घातले, पूजा वगैरे केले. आणि मग बेलाचं पान मला सापडत नव्हतं, तर मी घरात बेलाचं पान लावले, म्हणजे बेलाचं झाड लावले. तर तेच मी बेलाचं पान तोडून तेच एकच आला होता ते, तर मग तेच बेलाचं पान मी शिवपिंडीवर वाहिले होते. मग झालं, मग त्या दिवशी पूजा वगैरे व्यवस्थित झाली. त्या दिवशी घोरकष्ट स्तोत्राचा पण म्हणजे थोडे 4-5 वेळा मी बोलले. मग नंतर दुसऱ्या दिवशी मला असं काही अनुभव आला की माझी आरती वगैरे झाली, विसर्जन करायच्या वेळेला आरती वगैरे केले. आरती करताना फक्त माझं लक्ष गेलं दिव्यात की काहीतरी म्हणजे येतोय, पण तेव्हा मला असं काही माहीत नव्हतं की दिव्यामध्ये काय येतं की काय वगैरे. तर मग नंतर पूर्ण माझी आरती वगैरे झाली, नंतर मी दिव्यात पाहिले तर दिव्यामध्ये काहीतरी वेगळा आकार मला दिसला. ह्याच्या आधी कधीच माझ्या दिव्यामध्ये असं येतच नव्हतं आणि आलाच नाही ह्याच्या आधी कधी. मग मी तर पाहिलं तर बेलाचं पान होतं व्यवस्थित म्हणजे पूर्ण. मग मी त्याचा व्हिडिओ वगैरे केले. मग माझ्या शेजारच्या ताई आहेत त्या पण स्वामी सेवे करतात, त्यांना मी बोलवले. मग त्यांनी पण बोलले की अहो म्हणे बेलाचं पान आहे. मग नंतर मी तो फोटो काढून घेतले होते, ते नंतर निरीक्षण केलं तर असं मला आढळून आलं की मी हरतालिकेच्या पूजेला जो म्हणजे जसा बेलाचं पान घातला होता सेम तसंच म्हणजे दिव्यामध्ये तो आला होता. ते माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे, कारण बेलाचं पान येणं दिव्यामध्ये थोडंसं वेगळं आहे ना, त्यामुळं.
तेही मी जो पान गाठलं होतं तेच आकार सेम म्हणजे सेम तोच आकार दिव्यामध्ये माझ्या आला होता. तो माझा पहिला अनुभव स्वामींची प्रचिती माझ्यासाठी. स्वामीची प्रचिती खऱ्या अर्थाने तेव्हापासून माझी सुरुवात झाली. आणि मला असं खूप वाटायचं की माझ्या देव म्हणजे देवघरामध्ये स्वामींना छोटासा तांब्या असावा, परत स्वामींना गळ्यातलं हार किंवा टोपी, परत ते आपण अगरबत्ती लावण्यासाठीचं ती पेटी, परत म्हणजे जे काही ग्रंथ ठेवायला व्यासपीठ वगैरे जे काही मला पाहिजे होतं, म्हणजे खूप काही मला इच्छा होती की माझ्या देवघरात मी आणावं. माझे मिस्टर म्हणजे सेवा करू नको असं नाही आहे, पण ते म्हणतात की उगीचच दांभिकता नको वाढवायचं, म्हणजे वाढवू नका, जे आहे ते मनापासून करा, म्हणजे कशाला काय म्हणजे दाखवण्यासाठी आपण वस्तू वगैरे खरेदी करताय किंवा हां. त्यामुळं मी मिस्टरांना काही सांगू शकत नव्हते की मला असं काही पाहिजेल आहे. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे मला म्हणजे माझी बहीण माझ्या घरी आली आणि तिनं मुलांच्या हातात म्हणून एक 500 रुपये दिली. मग नंतर मी मिस्टरांना द्यायला गेले, मग मिस्टर म्हणले की नको म्हणे, तू ठेव, तू म्हणजे तुझ्यापाशी ठेवून घे म्हणून. मग योगायोगानं माझ्या घरी माझी सासू आली होती, तर आम्ही आळंदीला गेलो. तर आळंदीमध्ये गेल्यावर तेच 500 रुपयेचं मी म्हणजे मला जे काही देवाघरामध्ये पाहिजे होतं मी ते सगळं काही आणलं. स्वामी म्हणजे ग्रंथ वाचायला आपलं व्यासपीठ, अगरबत्तीचं स्टँड, परत धूप लावायचं स्टँड, परत स्वामींच्यासाठी पितळीचा छोटासा तांब्या आणि वाटी, स्वामींना गळ्यातलं हार आणि टोपी वगैरे मी सगळं काही आणलं. हा माझ्यासाठी दुसरा अनुभव आहे स्वामी म्हणजे घोरकष्टोद्धरण स्तोत्राचा हा माझा दुसरा अनुभव आहे. माझ्या मिस्टरांचं म्हणजे दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर झालं दुसऱ्या गावाला. तर मग माझे एक आणि आम्ही ज्या सोसायटीमध्ये राहत होतो तिथं आमच्या म्हणजे सोसायटीमध्ये सगळ्या बायकांचं म्हणजे खूप छान आमचं असं एक ग्रुप होता. मग मला असं सारखं वाटायचं की आपण जेव्हा आपण त्या सोसायटीमधून आपण बाहेर पडू, म्हणजे दुसऱ्या गावाला जावं लागणार आहे, तर माझं म्हणजे पाठवणं म्हणजे जशी एक माहेरी सासरी माहेरून जसं त्या मुलीचं सासरी पाठवून केलं जातं, अशा प्रकारे माझं पाठवणूक व्हावं असं मला खूप वाटायचं. तर मग जे त्याच प्रकार झालं, म्हणजे आम्ही जेव्हा इकडं गावाकडे यायचं ठरवलं दुसऱ्या ठिकाणी, तर माझ्या तिथल्या सोसायटीमधले सगळे म्हणजे खूप आमच्यावर म्हणजे असं त्यांचं प्रेम म्हणा, माया म्हणा, माहिती नाही, आपुलकी खूप. म्हणजे 2 दिवस त्यांनी आम्हाला जेवण वगैरे तिथंच दिलं, कारण आम्हाला सगळं काही सामान पॅक करून 2 दिवस आधी आम्हाला दुसरीकडे शिफ्ट करण्यासाठी पाठवायचं होतं. तर 2 दिवस तिथल्या सगळ्यांनी माझ्या मैत्रिणींनी म्हणजे घरातल्यांचं सगळ्यांचं जेवण, चहा, नाश्ता सगळं सगळं आणि म्हणजे त्यांनी दिलं होतं. मग सगळे प्रत्येकाने 2 दिवस होते तर प्रत्येकाने आम्हाला त्यांच्या घरी नाश्त्याला जेवण करायला सगळ्यांनी बोलवलं आणि सगळ्यांनी म्हणजे आम्हाला आहेर माहेर वगैरे सगळं केलं. ते म्हणजे जे साडी वगैरे असं केलं आणि सगळ्या म्हणजे ग्रुपमधल्या सगळ्यांनी मिळून आम्हाला एक असं भांड्याचा सट दिला. म्हणजे हे मग ते माझ्यासाठी खूप मोठं आहे, कारण आजकाल सिटी गावामध्ये इतकं असं कोणी एकमेकांना असं करत नाही. तर हे माझ्यामध्ये घडून आलं. मी फक्त स्वामींना बोलले होते की स्वामी माझं पण म्हणजे असं व्यवस्थित होते, कुणाशी असं काही नको, असं व्यवस्थित सगळं काय होऊ दे. तर स्वामींपर्यंत ती गोष्ट माझी पोचली आणि माझं पाठवणूक पण म्हणजे एकदम म्हणजे असं बाहेरच्यांनी लोकांनी कसं पाठवणूक करतं तशा प्रकारे झालं माझं. त्याच वेळेला म्हणजे जसं घोरकष्ट स्तोत्राचा संकल्प होता, मला सारखं वाटायचं की आपण कोणातरी ब्राह्मणांना दान द्यावं किंवा ब्राह्मणांना काहीतरी द्यावं, ओटी भरावी त्यांची असं आणि ब्राह्मणाला आपल्या घरात बोलवावं. पण म्हणजे अशा गोष्टी आमच्या घरात नाही आवडत, त्यामुळे मी काही करू शकत नव्हते. तर माझा मुलगा म्हणजे स्कूलला जातो, तर तिची फ्रेंडची मम्मी आमच्या घरी आली. मग आल्यावर मग वार गुरुवार होता, मग गुरुवार आपल्या स्वामींचा म्हणून मी म्हणजे त्या ताईंची मी ओटी भरले आणि ओटी भरले. मग ओटी भरल्यावर मग परत दुसऱ्या दिवशी मग त्यांनी आले माझ्याकडे आणि त्यांनी म्हणजे ओटीमध्ये तुम्ही तांदूळ कुठलं दिलं होतं? मग मी सांगितले की असं असं, म्हणे खूप छान होतं वगैरे. मग मी आपलं म्हणजे तेव्हा मला माहिती नव्हतं की त्या ब्राह्मण आहेत. तर मग मी माझ्याकडचे एक्स्ट्राचे होते त्यातले मी 2-3 किलो असं मी त्यांना दिले. मग नंतर त्या असं म्हणजे ते असंच आमचं बोलता बोलता असं विषय निघाला की ते ब्राह्मणाचं आहे. मग मी स्वामींना कितीदा धन्यवाद मानू, मला खरंच काही कळत नव्हतं की मी स्वामींना बोलले काय आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण करून घेतली काय. तर योगायोगाने माझी ती पण इच्छा पूर्ण झाली.
मी घोरकष्टन स्तोत्रांचं पाठ करताना म्हणजे मी ते मोजण्यासाठी तांदूळ घेऊन बसत होते आणि एकदा काय झालं, एकदा माझं किती 500च्या वर झालं होते. मी काउंट करून एका वाटीत ठेवत होते. तर मग मी म्हणजे माझा मुलगा रडतो म्हणून मी तिथून उठले आणि साईडला जाऊन म्हणजे त्या मुलाला झोपवण्यासाठी गेले. तर विशेष म्हणजे कबूतर आलं आणि जे मी म्हणजे मोजले होते ना तांदूळ, ते सगळं सगळं म्हणजे सगळंच खाऊन गेलं ते. म्हणजे हे पण माझ्यासाठी शुभ संकेत होता त्यावेळेला. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच अनुभव असेल 88064906 ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.